दहा आहे, त्याच्या बाजूला टेम्पररी लावायची
त्याच्याच बाजूला आपण टेम्पररी पंचवीस लावतो, पंचवीस लावतो, खालचे पंचवीस, वरचे पंचवीस आणि कॅनल कॅनलच्या बाजूला सुद्धा पंचवीस रोड साईड ठेवतो की जेणेकरून वॉकर वापर.
लावले का? पंचवीस म्हणजे हे खालचे पंचवीस वेगळे, वरचे पंचवीस, त्यांचे दहा. ठीक. आता स्वच्छतेच्या ज्या सूचना पहिल्यांदा सांगितल्या पुणे किल्ला त्याच लागू राहतील. तिरकणी कक्ष कुठे आहेत आपले पाच? एक प्रॉपरली पाच मिनिटे वेळ द्या. स्पीकर लावलाय सर्वांच्या समोर, म्हणजे बाकीच्यांना ऐकू येते आणि तुम्ही काय सांगताय ते तुमचे उत्तर लक्षात येते. पहिलं म्हणजे निरा घाटावर टर्न मारण्यासाठी राईटला जे तीन पिलर मध्ये येत होते, हे दिंडी सोहळा प्रमुखांनी आपल्याला सूचित केले होते, ते क्लिअर झालं? बरं, ते काढल्यानंतर त्याच्या खाली एक जुनं टेलिफोनचा एक खांब होता, तो काळा होता, आठवतं का आपल्याला? तो तो लेबलिंग फक्त केली का नाही चेक करा. काढला, फक्त लेबलिंग ठेवा त्याची, जेणेकरून जुना पूल आणि खाली जाणारा सर्व्हिस रोड याच्यामध्ये थोडंसं एक गॅप तयार होणार होता. हे रो काढल्यानंतर त्याची लेबलिंग चेक करा. Very good. आणि तरी जर पी I साहेबांची काही जर सूचना असतील भोसले साहेबांच्या, एकदा त्यांना समाधानी आहात ते एकदा विचारा, चेक करा. आणखी आणि वर आपला लोणंद येई पाहिजे. पहिलं म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला साईड पट्टे फिल करायचं त्याचं स्टेटस काय होतं, त्याचं चालू आहे असं म्हणता येणार नाही. आता जिल्हाधिकारी साहेबांची व्हिजिट होऊन एक आठ दहा दिवस झाले, जिल्ह्यातील दोन तीन मंत्री महोदयांनी भेटी दिल्या. तुम्ही काय करा, मागं मी म्हणलो होतो प्रत्येक चायनीजला एक एक माणूस देणार होता आपण. मग त्या चायनीजचा एक एक माणूस दिल्यानंतर काय होणार होतं, तिथल्या हद्दीतलं सर्वच काम तो पाहणार होता. तिथलं अतिक्रमण काढणं, पाट्या रंगवणं, सायनेजेस लावणं, वरून पट्टीवर भराव करणं. तसं मला ऑर्डर नाही दिसली बरं तुमची. बाकीच्या साऱ्या डिपार्टमेंटनी खूप चांगलं काम केलंय. तुम्ही करत असाल पण कागदावर नाही का जबाबदारी वाटून दिलेली आहे अजून आपल्याकडनं. नाही ती ऑर्डर आजच द्या. तहसीलदार साहेब आणि पी एस साहेब आणि व्हिडिओ सीओना पाठवतील, म्हणजे त्या हद्दीत काही जरी झालं तरी ते त्याच इंजिनियरला कॉल करतील, रॅदर दॅन प्रत्येकानेच तुम्हाला उठसूट कॉल करण्यापेक्षा. बरं, नाही फक्त आमचं एवढंच नाही, इमर्जन्सी तर द्या. त्या हद्दीसाठी समजा बाळू पाटलाच्या अधिकारी, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी सिटी मधला जो आपला रस्ता आहे त्याचा जवळपास सहाशे सातशे मीटरच्या एरियामध्ये आपल्याला काय करायचंय, मजबूतीकरण करायचंय सेडीपट्ट्यांचं. जर ते तुमच्या प्लॅनमध्ये असेल तर मजबूतीकरण पण करा. आणि पुढच्या आठ दिवसात नॉन रेनी पार्ट असेल, ड्राय स्पेल असेल, पाऊस नसेल तर काही सिमेंटीकरण किंवा डांबरीकरण करता येत असेल तर ते एकदा बोला तुम्ही सर्व संबंधितांशी. बरं, झालंय, बोलणं झालंय नाही ह्या रोजचं पण नाही, हे आता आता जे म्हणजे की राजमाता अहिल्यादेवी चौकाच्या तिथनं झालंय.
शिरवळ शिरवळचे
असायचं तेव्हा आपल्याला तयारी पण अठ्ठेचाळीस तास ठेवावं लागायची. या वर्षी पालखी एक दिवस मुक्कामी आहे, तर त्या दिवशी त्याचे प्रोज अँड कॉन्स असे की एकाच दिवशी जास्तीत जास्त गर्दी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने प्रत्येक डिपार्टमेंटने स्वतःला नेमून दिलेलं काम शासकीय चौकटीत पण करावं आणि एक पालखीचं एक आत्मिक समाधानाचं पण देखील एक काम असतं की आपल्याला प्रत्येकाला पंढरपूरला जायची नेहमी इच्छा असते, पण आपल्यातूनच पालखी इथून मार्गस्थ होत असते आणि पालखीसोबत असणारे जवळपास लाख दोन लाख वारकरी बांधवांची पण आपण या निमित्ताने काम करतोय. तर प्रत्येकाने ते काम शासकीय कामासोबत मनोभावे म्हणून करा. कामात पुढे अडथळा येईल असं काम करू नका. कुठलीही घटना घडली तर पहिला वरिष्ठांना दूरध्वनीवर कळवा, जेणेकरून अजून आपल्याकडे चार दिवस वेळ आहे. प्रत्येक बाबीला आपल्याला पर्यायी मार्ग आहेत, रेमेडीज आहेत, तेवढे करा. शासकीय ऑफिसमध्ये पत्र दिलं म्हणून थांबणार नाही, तर त्याबद्दल कम्युनिकेशन फोनवर पण ठेवा. चार दिवस आपल्याकडे आहेत, प्रत्येक दिवसाचं मायक्रो प्लॅनिंग करा. रोज आपण काय काम केलं ते ग्रुपवर टाका, उरलेलं काम काय बाकी आहे त्याचं डिव्हाइड करा. प्रत्येक काम स्वतःच तयार पद्धतीने होईल या भ्रमात राहू नका. कामांचं नियोजन करा. प्रत्येक काम आपल्या अधीनस्थ लोकांना द्यावा आणि त्याच्याकडनं फॉलोअप ठेवा. त्यांना दोन ते तीन बाबींची गरज पडू शकते. पहिले काय मार्गदर्शन ते सांगू शकतो. दुसरा आहे मॅन मटेरियल. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला मुरुम टाकायचा, एक चिचिंग करायची तर त्याला तुम्हाला मटेरियल लागेल. काही ठिकाणी तुम्हाला मॅन पॉवर लागेल, बंदोबस्ताचा प्लॅन असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, जे लागेल ते फक्त ग्रुपवर टाका सेंट्रली. आणि काही जरी अडचण आली तर इन्सिडेंट कमांडर म्हणून मी असेल, तहसीलदार साहेब, इलेव्हन आवरला कॉल करा, जेणेकरून एखादा विषय व्हॅक्युम मध्ये म्हणजे म्हणजे अडथळ्यात पडू नये की जेणेकरून कुणालाच माहित नव्हता आणि ऐनवेळी बाब झाली. आणि ज्या ज्या कुणाकडनं सामान्य नागरिक असतील, दुकानदार असतील, पत्रकार बांधव असतील, प्रत्येक हद्दीतले सरपंच असतील, सदस्य असतील, स्थानिक नागरिक असतील, इथले पत्रकार बांधव असतील, नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, यांचे काही काही मायन्यूट डिटेल्स असतील त्यांनी मी घ्यावा. आणि एखादा छोटा इन्सिडेंट जरी तुमच्या लक्षात आला की एखाद्याने फोन करून सांगितलं की ते लाईटची तार लोंबकळलेली आहे, आज कदाचित त्या भागात एकही व्यक्ती नसेल, पण उद्या तिथनं लाखो लोक पास होणारे असतील. त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट लाईटली घेऊया घेऊ नका. व्हॉट्सअपवर टाकलेला मेसेज अधिकृत समजावा आणि लगेच रिॲक्ट व्हा. की प्रत्येक बाबीसाठी ऑफिसचं लेखी पत्र येण्याची गरज नाही की लाईटची तार पडली की करा, तेव्हा तेवढे एक काम करा. मुख्य हेतू हेच आहे की आपल्या भागातनं पालखी शांततामय मार्गाने पालखीची वाटचाल होईल आणि कुठल्याही भाविकांची, वारकऱ्यांची, दर्शनासाठी येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होणार नाही, तेवढी आपण काळजी घेऊया. धन्यवाद.